नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या YouTube चॅनलवर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स येत होत्या, सर आम्ही सेमी इंग्लिशला आहोत, तर गणिताच्या व्हिडिओ इंग्लिशमधून तुम्ही बनवा जेणेकरून आम्हाला समजेल. तर काळजी करू नका, तुमच्यासाठी मग आपण एक स्पेशल YouTube channel बनवलेला आहे. तर तो कुठं कसा तुम्ही बघता येईल व्हिडिओ ते तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यावरती मराठी टू इंग्लिश अशा मराठी टू इंग्लिशमधून गणिताच्या व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळेल. सगळे एक्सप्लेनेशन मराठीमधून असणार आहे सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी आणि अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये आपण त्या व्हिडिओज अपलोड करायचा प्रयत्न करू, लाईव्ह लेक्चर घ्यायचा प्रयत्न करू. हिंदी टू इंग्लिश नाही जाणार, मराठी टू इंग्लिश म्हणजे आपल्या मातृभाषेमधून तुम्हाला शिकायला खूप चांगलं पडेल, शिकायला खूप सोपं पडेल. त्यामुळे आपण खास सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी हा प्रयोग करतोय. तर आपला चॅनल आहे, त्या चॅनलची लिंक व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले सेमी इंग्लिशच्या, तर त्या लिंकवर क्लिक करून आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला त्या चॅनलवर अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळतील. आणि स्पेशल फक्त सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठीच आहे. मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांनी काय चॅनल तो सबस्क्राईब करायची गरज नाहीये. याच चॅनलवरती तुम्ही व्हिडिओज बघू शकताय मराठीमधून. आणि सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी तो स्पेशल चॅनल आहे गणितासाठी, विज्ञानासाठी पण, विज्ञानाच्या पण व्हिडिओ आपण त्या चॅनलवर बनवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, पटापट तुम्ही व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आपला चॅनल जो आहे तो नवीन सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी सबस्क्राईब करा. तर बाय मित्रांनो, धन्यवाद. पटापट व्हिडिओच्या खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. बाय सर्वांना, धन्यवाद.